नमस्ते फ्रेंड्स, आपलं स्वागत आहे माझे या चॅनलवर. आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं ते पाहूया आपण. बाळूमामा म्हणतात, हलसतना बाप्पा, मला सांगा की मला कर्नाटकला जावं लागतं माझ्या भक्तासाठी, तर जाऊ की नाही? आपली जशी रीत आहे, पद्धत आहे, तशी कौल लावतोय मी. काय करू, कर्नाटकात गाव आहे त्याचं, तळ हलवू का, जाऊ का? तिथे देव प्रकट होऊन सांगतात, बाळू, कर्नाटकात काही तू जाऊ नकोस, तुझ्यासाठी ते काही चांगलं नाही. आणि तू गेलास, जसा तू त्या गावात जाशील तुझ्याकडे असलेले शक्ती सगळे ते निघून जातील, तर तिथे जाऊ नकोस. आता बाळूमामा म्हणतात, हलसतना बाप्पा, आता कसं करू म्या तर शब्द दिलाय त्याला. आता बाळूमामा तिथे नमस्कार करतात आणि बाहेर येतात. बापू म्हणतो, मामा काय झालं, कौल लावलाय नव्ह, काय म्हणले अलसदनाप्पा? बाळूमामा म्हणतात, कौल तर नाही आलं र, पण अलसदना बाप्पा म्हणतात की कर्नाटकला काही जाऊ नको तू. त्यावर बापू म्हणतो, मग कशाला जायचं उगाच तिकडं, नाही म्हणून सांगून टाकू त्याला. बाळूमामा म्हणतात, नाही नाही, तसं काय करू नका, थांबा जरा, मला विचार करू द्या, काहीतरी मार्ग काढू. रंगा म्हणतो, मामा आता काय मार्ग काढणार आहात तुम्ही? त्यावर मामा म्हणतात, अरे माझं गुरु आहेत ना भोळे महाराज, त्यासनी विचारतो काय करता येतं का म्हणून. आता लागलीच विचारत बसत नाही, आधी बघतो काय करता येतं का. मौनमध्ये मामा बसलेले असतात आणि बोलतात, महाराज, हलसदनाप्पा कर्नाटकात जाण्यास कौल दिला नाही, म्या भक्ताला दिलेला शब्द कसा पुरा करू आता सांगा. तिथे महाराज प्रकट होऊन सांगतात, बाळाप्पा, भक्ताला दिलेला शब्द हा पुरा करणं आधी महत्त्वाचा आहे, त्याच्या इच्छेसाठी तू जा, मी तुझ्या पाठीशी आहे. एवढे बोलून महाराज तिथून निघून जातात. आता मामा तळ्यावर येतात. तेवढ्यात बापू म्हणतो, मामा कुठे गेला होता तुम्ही? बरं आणि काय सांगितलं नाही तुम्ही? बाळूमामा म्हणतात, बरं आता तुला मी सांगून जायचं होतं का म्या? बाळूमामा म्हणतात, एक काम करा र, आवराआवर करायला घ्या. त्यावर रंगा म्हणतो, काय झालं मामा? बाळूमामा म्हणतात, दुर्गाप्पाच्या गावाला जायचं हाय. बापू म्हणतो, अहो मामा, पण हर्षदानाप्पाचा आपल्याला कौल नाही मिळाला आणि तुम्ही कसं काय जायचं म्हणताय? त्यावर बाळूमामा म्हणतात, त्यामुळं मी महाराजांनी विचारलं हाय, त्या जा म्हणल्या आहेत, म्हणून आपल्याला आत्ताच्या आत्ता निघायला पाहिजे. त्यावर बापू म्हणतो, ठीक आहे मामा, तुम्ही म्हणताय तर आम्ही घेतो आवराआवरी करायला, पण मामा हलसजन आपल्याला जसं आपल्याला कौल दिलं आहे तसं आपण केलं पाहिजे.
मामा म्हणतात, हे बघा मी आता ठरवलं आहे नवं, मग झालंच तर चला आवराआवरी करायला घ्या. आता सर्वजण कर्नाटकात जाण्यास आवराआवरी करतात. आता पुढे आपण पाहतो, बापू विचारतो मामांना की एक विचारू का तुम्हाला? त्यावर मामा म्हणतात, आता मी तुला नाही म्हटलं तरी तू थांबणार आहेस का? विचार तुला जे विचारायचं ते. त्यावर बापू म्हणतो, दुर्गाप्पा आपल्याला एवढा लांब बोलवलं आहे, पण त्यानं काय सांगितलं नाही काय काम आहे ते. बापू म्हणतो, मामा आपण इकडेच कुठेतरी तळ लावू, नको तिकडे जायला. त्यावर बाळूमामा म्हणतात, बाप्या आता आपण चाललो आहे नव. आता आपण पुढे पाहतो, रंगा तिकडून पाणी घेऊन येत असतो. तेवढ्यात त्याला पायाला ठेच लागून तो खाली पडतो. आता बापू म्हणतो, मामा मला हे काही लक्षण बरोबर वाटत नाही. मला वाटतं हलसजन आप्पा नाही म्हटलं कर्नाटकात जाण्यास तरी आपण जात आहोत, म्हणूनच हे असं झालंय. तेवढ्यात नाण्या म्हणतो, मामा ह्या आधी असं कधी झालेलं नाही. पुढे आपण पाहतो, सकाळ होते आणि सर्वजण परत निघू लागतात. तेवढ्यात आकाशवाणी होते, बाळू तुला जाऊ नको म्हणलंय ना, तर का जातोयस? अजूनही थांब, वेळ गेलेली नाही. आता बाळूमामांना प्रश्न पडतो की हलसजना आप्पा की नाही म्हणले जायला आणि मोहोळे महाराजांनी जावा म्हणले, तर आता नेमकं काय करावं हे त्यांना सुचेना. तर बाळूमामा म्हणतात, जाऊच आता कर्नाटकला, काय होईल ते होईल, पाहू पुढे. आता आपण इकडे कर्नाटकात पाहतो, दुर्गाप्पा त्यांच्या गावकऱ्यांना सांगत असतो, काल रात्री मला दृष्टांत झाला, बाळूमामा आपल्या गावाकडेच येत आहेत. आणि गावकऱ्यांना सांगतो की बाळूमामा येणार आहे, समधी तयारी करून ठेवा तुम्ही सगळी. तेवढ्यात तिथे बाळूमामा येतात. हे पाहून दुर्गाप्पा खूप आनंदी होतो आणि बाळूमामासनी बोलतो, मला ठाव होतं तुम्ही येणार म्हणून. आता इथंपर्यंत आला आहेसा तर चला माझ्या घरी. त्यावर बाळूमामा म्हणतात, आता इथं आला आहे नव, बघतो मी कधी यायचं ते. तेवढ्यात आजचा सिरियल संपतो.